लोकसभेचा एक अनालिसिस असं पण दिसतंय की काँग्रेस सारखा पक्ष जो तीन नंबरचा पक्ष होता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा, सडनली तो नंबर एकचा पक्ष झालाय आणि त्यांनी त्यांच्या कोअर भागामध्ये की जिथे काँग्रेस एकेकाळी स्ट्रॉंग होती, आदिवासी भाग असतील, विदर्भातले भाग असतील, प- अ, मराठवाड्यातले अ, भाग असतील, तिथे काँग्रेस एका पद्धतीने रिवाईव्ह झाल्यासारखी दिसते आपल्याला. आणि जो चौदा आणि एकोणीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने स्ट्रॉंगली उभा राहिलेला होता, ते कसं तुम्ही टॅकल करणार आहात?
नाही नाही, हे
कारण काँग्रेसचा बराचसा वोट शेअर त्या भागात नाही येतोय असं दिसतंय.
असं ही हा वोट शेअर एक 'सूज' आहे. का मी म्हणतो, विदर्भाचा जर आपण विचार केला तर विदर्भामध्ये जवळपास तीस टक्के मतं ही दलित आणि आदिवासी मिळून आहे. मी मुस्लिम मतांचा विचारच करत नाही.
ठीक,
थर्टी पर्सेंट दलित आणि आदिवासी आहे. आणि संविधान बदलणार आणि आरक्षण जाणार हा जो फेक नरेटिव्ह चालवला याच्यामुळे या मतांचं पोलरायझेशन झालं आणि ही मतं आमच्यापासून दूर गेली आणि त्यामुळे ते निवडून आले आहेत. पण अशा प्रकारचा फेक नरेटिव्ह हा एकच निवडणूक चालतो ना. आज तो फेक नरेटिव्ह हळूहळू लोकांना समजला, दलित समाजातही लक्षात आलं, आदिवासी समाजातही लक्षात आलं, त्यांनाही हे लक्षात आलं की बाबा एक तर ही स्टेटची निवडणूक आहे, याच्यामध्ये संविधानाचा प्रश्न नाही आहे. त्यांना हे लक्षात आलं की आपली दिशाभूल झाली आहे. त्यामुळे ही जी 'सूज' आली होती ती 'सूज' उतरणार आहे. त्यामुळे ते जर हा विचार करत असतील की लोकसभेमध्ये आपल्याला एवढी मतं मिळाली म्हणजे आता ती विधानसभेत गॅरंटीड आहे, हे होणार नाही.
चित्र बदललेलं असेल असं तुम्हाला वाटतं?
बदललंच आहे, ऑलरेडी बदललं आहे.